राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. पेरण्यांची घाई नको, 15 जून नंतरच पाऊस दाखल होणार, कृषी विभागाचे आवाहन. नाशिक जिल्ह्यामध्ये 6.5 लाख हेक्टरवरती लागवड होणार. मान्सून शुक्रवारपासून सक्रिय होणार. 13 ते 15 जून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राज्यामध्ये 13 जूनपासून हवेचे दाब कमी होत आहे, त्यामुळे मान्सून सक्रिय होत आहे. याची 10 जूनपासूनच काही भागांमध्ये सुरुवात सुद्धा होईल. त्यामुळे सर्व जिल्ह्यांना आगामी 4 दिवसांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर 12 आणि 13 जून रोजी कोल्हापूर, सिंधुदुर्ग जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. PM किसानचा 20 जूनला मिळणार हप्ता, eKYC आणि आधार सीडिंग करण्याचे शेतकऱ्यांना करण्यात आले आवाहन. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत एप्रिल ते जुलै या कालावधीमधील 20वा हप्ता हा लाभार्थ्यांना 20 जून रोजी वितरित करण्यात येणार आहे. eKYC व आधार सीडिंग ज्यांचे नाहीत त्यांनी लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करून घेणे गरजेचे असणार आहे. अशा प्रकारचे आवाहन जिल्हा कृषी अधिकारी शिवकुमार सदाफुले यांनी केलेले आहे. तर मंत्र्यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही, तुपकर यांची घोषणा. कर्जमुक्ती व पीक विम्यासाठी शेतकऱ्यांचा शेगावमध्ये एल्गार मेळावा. सोयाबीन, कापूस, कांद्याला भाव नाही, ऊसाचा प्रश्न बिकट आहे, नुकसान भरपाई नाही, पेरणी तोंडावरती आली तरी सुद्धा पीक कर्ज नाही, कर्जमाफी जाहीर झालेली नाही. आज राज्यामधील शेतकरी संकटामध्ये सापडलेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याकरता एल्गार पुकारलेला आहे. सरकारने जर शेतकऱ्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष केले तर येणाऱ्या काळामध्ये मंत्र्यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही, अशा प्रकारचा इशारा रविकांत तुपकर यांनी दिलेला आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्याचा तडाखा. कारंजा, मनोरा तालुक्यांमधील घरांसह शाळांवरील टीनपत्रे उडाले, भिंतीसुद्धा कोसळल्या. 16 जूनपासून ई बिल व ई प्रमाणक प्रणाली बंधनकारक असणार आहे. वित्त विभागाचा निर्णय. शासकीय देयकांचा व्यवहार आता होणार पूर्णतः डिजिटल. दोन राष्ट्रवादींचे दोन वर्धापन दिन, दोन्हीकडून मनोमिलनाचे संकेत. कार्यकर्त्यांची इच्छा असेल तरच होणार असे अजित पवार म्हणाले, तर जे होईल ते लोकशाही पद्धतीनेच होईल असे सुप्रिया सुळे म्हणाले. तर पाकिस्तानमध्ये घुसून मारू, भारताने पुन्हा दिला इशारा. पुन्हा हल्ला झाल्यास दहशतवाद्यांची खैर नाही, विदेशमंत्री एस जयशंकर यांनी दिला इशारा. मृग नक्षत्रामध्ये शिथिल छायेऐवजी उन्हाचा ताप, शेतकरी झाले चिंतित. पेरणीपूर्व मशागतीला आले वेग, शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा. अनुदानित बियाणे वाटप सुरू, कृषी विभागाचा वॉच. बार्शीटाकळी तालुक्यातील चित्र, कृषी अधिकारी कार्यालयाचे पथक तैनात. केळी पिकाचे नुकसान भरपाईबाबत विमा कंपनीकडून दिरंगाई, प्रतिसाद नाही, शेतकरी ग्राहक मंचामध्ये जाणार, नुकसानीचे अजून सुद्धा सर्वेक्षण नाही. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 5532 शेतकऱ्यांना मोफत बियाण्यांचा लाभ, 3478 क्विंटलचे होणार वाटप. महाडीबीटीद्वारे खरीप हंगामासाठी मोफत बियाणे वाटप सुरू. शेतकऱ्यांच्या वीज बिल माफीसाठी उद्धव सेना आक्रमक, महावितरण कार्यालयासमोर निदर्शने, मागण्या मान्य न झाल्यास आंदोलनाचा देण्यात आला इशारा.
मृग नक्षत्रामध्ये उन्हाची तीव्रता वाढली, जिल्ह्यातील शेतकरी चिंतातूर. शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा. खरीप हंगाम पेरणीपूर्व कामे आता अंतिम टप्प्यामध्ये. गणवेशाचा निधी आला, तालुका स्तरावर वितरण. 64,875 विद्यार्थ्यांना मिळणार एक गणवेश, बूट व पायजामे. शाळा व्यवस्थापन समितीकडून गणवेश वितरणाचे नियोजन सुरू. सोयाबीनची आवक वाढली पण दर जैसे थे. खरीपसाठी शेतकऱ्यांकडून साठवलेल्या मालाची होते विक्री. शेतकऱ्यांनो पेरणीयोग्य पावसाची वाट पहा, हवामान केंद्र आणि कृषी विज्ञान केंद्र कराडचे आवाहन. शालेय साहित्याच्या वाढलेल्या किमतींमुळे पालकांच्या खिशाला बसला फटका. 85 रुपयांची 200 पानांची वही आता 110 रुपयांना मिळणार. कळवण तालुक्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 4000 घरकुलांचे सर्वेक्षण पूर्ण. जूनपर्यंत घरकुल सर्वेक्षणास मिळणार मुदतवाढ. ड्रोन तंत्रज्ञानाच्या आधारे जिल्ह्यामध्ये आधुनिक शेती, वेळ श्रम खर्चामध्ये बचत. आधुनिक तंत्रज्ञानामुळे पीक उत्पादनामध्ये होणार वाढ. सोलापूरचे शेतकरी राज्यामध्ये चमकले. उडीद, मका आणि तूर उत्पादनामध्ये भरारी. पीक स्पर्धा राज्यामध्ये एकरी सर्वाधिक उत्पादन. सूर्यफूल, बाजरी पिकवण्यामध्ये राहिले पुढे. काळे कपडे घालून आले, मारहाण करत पालावरील मेंढपाळांना लुटले. पिंपरी घुमट येथील घटना. मेंढपाळांच्या पालावरती दरोडा, 4 जखमींवरती उपचार सुरू. जामखेड तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यांसह मुसळधार पाऊस. पाचव्या दिवशी सुद्धा नुकसान. खर्डा परिसरामध्ये 20 घरांची पडझड झालेली असून वीज पुरवठा ठप्प झालेला आहे व फळबागा सुद्धा उद्ध्वस्त झालेल्या आहेत. अर्ध्या मराठवाड्याला वादळी पावसाने धुतले. लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यामध्ये नुकसान. पिकांनाही बसला मोठा फटका. वादळी वाऱ्याने केळी, पपई बागा झाल्या आडव्या. खरीप हंगामाच्या प्रारंभी शेतकऱ्यांवरती संकट. कळमनुरी, वसमत तालुक्यामध्ये झाले मोठे नुकसान. पंचनामे करण्याची मागणी. जलतारा योजनेमध्ये शेतकऱ्यांना मिळणार 4800 रुपये. जमिनीमध्ये पाणी मुरण्यास होणार मदत. हिवाळ्यामध्ये पिकांना होणार मोठा फायदा. निराधारांना डीबीटीचा अडथळा. जाफराबाद तालुक्यामधील 20,895 पैकी 2,611 निराधार लाभार्थी मानधनापासून वंचित. जाफराबाद तालुक्यामध्ये सोयाबीन, पांढऱ्या सोन्याला अधिक पसंती. मृग नक्षत्राच्या मुहूर्तावरती मकाची लागवड होणार. यंदा 63,000 हेक्टरवर होणार खरीप हंगामाची पेरणी. अवकाळीचा फटका, 300 हेक्टर्सवरील पिकांचे नुकसान. चाकूर तालुक्यामध्ये आंबा, टमॅटो, कोथिंबीरला सर्वाधिक फटका. हरंगुळ बुद्रुक, रेणापूर, निवाडी पाटी, कामखेडा, कोळगाव आदी भागांमध्ये जोरदार पाऊस. वादळाने हजारो हेक्टर क्षेत्रावरती केळी बागा उद्ध्वस्त झालेल्या असून लाखो रुपयांचे नुकसान झालेले आहे. फळबागायतदारांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेले असून घरे कोसळली, छत उडाले, वीज खांब सुद्धा कोलमडले. लोहा परिसरामध्ये अनुदान असताना सुद्धा शेतकऱ्यांची होते लूट. मोफत बियाणे घेणाऱ्या शेतकऱ्यांकडून 100 रुपये वसूल करण्यात येत आहेत. साहेब, आम्ही न्याय मागायचं तरी कोणाकडे? शेतकऱ्यांची अर्ध हाक. अर्धापुरामध्ये 51 गावांमधील 3781 हेक्टर क्षेत्रामध्ये केळी बागांना बसला फटका. फळबागांचे प्रचंड नुकसान. नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन.
अनेक घरे शेडवरील पत्रे उडून गेली, सोलर पॅनलचे सुद्धा झाले नुकसान. मोहा परिसरातील वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस झाला. बाजारामध्ये DAP नाही, 1600 दिले तरच घेऊन जा, घाऊक विक्रेत्यांचेही कानावरती हात. कृषी विभागाची बग्याची भूमिका, शासनाच्या धोरणाचा बसतोय लाभार्थ्यांना फटका. बियाणे सुद्धा बनले खर्चिक, बियाण्यांसाठीही होते बळीराजाची थट्टा. मंजूर झाले 75 किलो, पण प्रत्यक्षामध्ये मिळते केवळ 66 किलो. पेरी जांभळाची शहरामध्ये आवक, दर 300च्या पार. औषधी गुणधर्म असल्याने मागणी वाढली, इतर जिल्ह्यांमधून होते आयात. बेरोजगारी वाढते, मनरेगावरती वाढले 6,500 मजूर. मे महिन्यापेक्षा जूनमध्ये 1685 कामांचीही पडली भर, हातांना मिळाले काम. PM मातृवंदना योजनेमध्ये संभ्रम कायम, लाभार्थी कर्मचारी त्रस्त, नोंदणी झाली बंद, महिला व बालविकास विभागाकडे योजना हस्तांतरित. भंडारा जिल्ह्यामध्ये वादळाचा कहर, उडाली दानादान, झाडे पडली, छत उडाले, जनजीवन आणि वाहतूक विस्कळीत. वादळी वारे आणि विजांच्या कडकडामध्ये मृग बरसला. उन्हाळी धान खरेदी व्यवहारांमध्ये शेतकऱ्यांची होते आर्थिक लूट, आधारभूत किमतीपेक्षा कमी भाव, ओलावा आणि हमालीही घेतली जाते. लाखंदुरामध्ये 187 हेक्टर क्षेत्रातील धान पिकांचे मोठे नुकसान, अवकाळी पावसाने झाले नुकसान, तालुका प्रशासनाने दिली माहिती. 173 अपघातग्रस्त शेतकऱ्यांच्या 81 वारसांना 1 कोटी 62 लाख रुपयांचे वाटप. भंडारा जिल्ह्यामध्ये गत वर्षामध्ये स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह योजनेअंतर्गत अनुदानाचे करण्यात आले वितरण. शेतकऱ्यांना आता फळपीक विम्यासाठी फार्मर ID अनिवार्य असणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी वेळेच्या अगोदरच आपला फार्मर ID काढून घेणे गरजेचे असणार आहे. खरीप मशागतीला आला वेग, यंदा 4,75,000 हेक्टर क्षेत्रावरती लागवड होणार. कृषी विभागाकडून खरीपाचे नियोजन, शेतकऱ्यांची लगबग सुरू. सोयाबीन व तूर लागवड घटण्याची शक्यता. 16 भरारी पथकांचा राहणार कृषी केंद्रांवरती वास, बोगस बियाणे विकल्यास होणार कारवाई, कृषी विभागाचे निर्देश. वादळाचा जबर तडाखा, झाडे कोसळली, पत्रे हवेमध्ये उडाली, विद्युत खांब आडवे झाले, महामार्ग 18 तास ठप्प. सवलतीमध्ये बियाणे, तुम्हाला काय हवं, धान की तूर, गरजू शेतकऱ्यांना आधार, करा पीक फेरपालट, उत्पन्न मिळवा दुप्पट. PM आवास योजनेअंतर्गत पुन्हा 18,709 घरकुलांना मिळाली मंजुरी. गोरेगाव तालुक्याला सर्वाधिक घरकुल, घरकुलाचे स्वप्न साकारण्यास होणार मदत. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई केव्हा मिळणार, अंतिम अहवाल तयार होईना, होतंय शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी. शेतकऱ्याच्या घरून कापसाचे प्रतिबंधित बियाणे जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची बेळगाव येथे कारवाई, 56,000ची 40 पाकिटे हस्तगत. मे अखेरच्या मान्सून एक्सप्रेसने शेतकऱ्याचा केला घात, काहींनी केली टोचणी, पावसाचा अजून सुद्धा पत्ता नाही, 13 जूनपर्यंत पावसाचा खंड.
मुंगाचे दर कोसळले, शेतकरी पडले अडचणीमध्ये, उत्पादनामध्ये मोठी घट, भावसुद्धा मिळेना, शेतकरी झाले हतबल. गुंज परिसरामध्ये कापूस हळद पिकाचा पेरा वाढणार, सोयाबीनला भावच नाही, लागवडीकडे शेतकऱ्यांची पाठ. मान्सूनपूर्व जोरधारेने जूनच्या पूर्वार्धामध्येच 9 धरणे तुडूंब झाले असून रत्नागिरी जिल्ह्यातील 23 धरणांमध्ये 75% अधिक पाणीसाठा, पाणी टंचाईचे सावट लवकरच दूर होणार. ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रिस्टेक नोंदणी पूर्ण केली असेल तरच त्या शेतकऱ्यांना PMचा 20वा हप्ता पदरामध्ये पडणार. जूनमध्ये उन्हाचा पारा चढल्यावर शेतकऱ्यांची वाढली धडधड. जून महिन्यांमध्ये विहिरींची पाणी पातळी खोल, शेतीची कामे खोळंबल्याने शेतकरी झाले हताश. महिनाभरामध्ये 10 वेळा येलो अलर्ट देण्यात आला, यामध्ये 6 अंदाज ठरले खरे. 12 ते 14 जून दरम्यान पुन्हा येलो अलर्ट जारी, वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता. घरावरील सौर प्रकल्पामधून दररोज 70 मेगावॅट वीज निर्मिती, महावितरणाचे अधीक्षक अभियंता यांच्याकडून माहिती. मे महिन्यामध्ये प्रथमच कोसळला सरीपेक्षा अधिक पाऊस. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व 6 तालुक्यांमध्ये पाऊस झाला असून मान्सूनचा पाऊस लांबल्याने चिंताही वाढल्या. वाळवा तालुक्यामध्ये सौर संचय योजनेकडे शेतकऱ्यांची होते पाठ, शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद, डिमांडची रक्कम सुद्धा केली जात आहे परत. मृगाच्या पहिल्याच पावसाने नांदेडामध्ये उडवली दानादान, केळी पिकांसह अन्य बागांचे झाले मोठे नुकसान, महावितरणालाही बसला जबर फटका. नाशिक जिल्ह्यामध्ये 9,500 हेक्टरवरील बागायती पिकांचे मोठे नुकसान, कांद्याचे सर्वाधिक नुकसान, मदतीसाठी 25 कोटी रुपयांची गरज. उत्पादन शुल्क विभागामध्ये 137 पदांची भरती, MPSCकडून अर्ज प्रक्रिया सुरू. रत्नागिरी जिल्ह्यामधील 523 गावे हर घर जल घोषित, जलजीवन मिशनला मार्च 2028 पर्यंत मुदतवाढ, 1011 गावे घोषित होणे बाकी. मुख्यमंत्र्यांनी निवडणूक आयोगाची वकिली करू नये, खासदार प्रणिती शिंदे यांची घणाघाती टीका. आतापर्यंत 3 लाख जनावरांना लंपीचे लसीकरण, सर्वाधिक लसीकरण पंढरपुरामध्ये, अद्यापसुद्धा 4.5 लाख जनावरांचे लसीकरण बाकी. सौर ऊर्जा प्रकल्पासाठी आता जिल्हास्तरावरती टास्क फोर्स, सर्व प्रकल्प ऑक्टोबर 2026 पर्यंत कार्यान्वित करण्याचे उद्दिष्ट. लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही, पैसे मी काय खिशात घेऊन बसतो का, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सवाल. सेवा सहयोगाकडून गरीब विद्यार्थ्यांना 27 कोटी रुपयांची शिष्यवृत्ती, गतवर्षी 1031 विद्यार्थ्यांना 6 कोटी 25 लाखांचे अर्थसहाय्य देण्यात आले होते. शिष्यवृत्तीसाठी विद्यार्थ्यांना आव्हान. दारू महागली तडीरामांची झिंग उतरणार, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय, देशी विदेशी दारूंच्या दरामध्ये 9 ते 70% वाढ. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.